पुणे शहर हे ढोल ताशा पथकांचं शहर म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून उदयाला येताना आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यात गेल्या अनेक वर्षांमध्ये शेकडो नव्हे तर हजारो ढोलताशा पथकं जी आहेत ती नव्याने सुरू झालेली आहेत. संपूर्ण गणेशोत्सव असेल किंवा इतर सगळ्याच वर्षभर होणाऱ्या सणांमध्ये आपल्याला ढोलताशा पथकं ही रस्त्या रस्त्यांवरती, चौका चौकांमध्ये अक्षरशः गजर करताना पाहायला मिळतात. आणि पुण्यामध्ये असंच एक हजारो ढोलताशा पथकांमध्ये एक वेगळं असं ढोलताशा पथक सध्या नव्याने उभारी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी बोलतीये Shikandi या ढोलताशा पथकाबद्दल. हे ढोलताशा पथक भारतातलं पहिलं तृतीयपंथीयांचं ढोलताशा पथक आहे. माझ्याबरोबर तिथलेच काही बांधव आहेत. खूप वेळापासून प्रॅक्टिस चालू होती, आत्ता कुठेतरी प्रॅक्टिस थांबली. आता त्यांच्याशी थोडंसं बोलूयात की हे सगळी संकल्पना त्यांना कशी सुचली होती. काय सांगाल, अनेक दिवसांपासून आपण ढोलताशा पथकं पाहत आलोय, मात्र हे पहिलं असं पथक आहे भारतातलं. कल्पना कशी सुचली आणि सगळेजण आता एकत्र येत आहेत, तर काय भावना आहेत नेमक्या?
नमस्ते, माझं नाव मनस्वी आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि आमच्या पथकाचे वादक सुद्धा आहे. तर ही कल्पना सुचली कादंबरी मॅडम यांना आणि मग त्यांनी हा प्रस्ताव आमच्यासमोर ठेवला की आपण तृतीय पंथांचे एक ढोल पथक चालू करावं. तर मग मी, प्रवीण सर, परत प्रितेश असा चार लोक मिळून आम्ही मग त्या गोष्टीवरती प्लॅनिंग बनवलं. मग तसे समाजातले ज्या लोकांना आपल्या खरंच कम्युनिटीसाठी काय करायचं ते पुढे येत गेले. तसे करत करत आज 25 लोक जोडलेत आणि आपण Shikandi या नावाने तृतीय पंथांचा पहिला ढोल पथक पुण्यामध्ये सुरू केलेला आहे.
Shikandi हे नाव ठेवलं, या नावाचा नेमका अर्थ काय आणि का ठेवलं हेच नाव?
Shikandi जर आपण बघितलं तर महाभारतामध्ये एक किन्नर राजा होता आणि एक योद्धा पण होता. आणि जसं आमच्या आयुष्यात आता जसं आम्हाला कळायला लागलं तेव्हापासून आम्ही लढा देतच आहोत. पहिला अस्तित्वासाठी, परत स्वतःच्या समान वागणुकीसाठी, परत समाजात आपल्याला स्थान मिळवण्यासाठी. तर आम्ही सुद्धा योद्धापेक्षा कमी नाही आहे. तर Shikandi तो राजा किन्नर राजा होता, योद्धा, तर आम्ही सुद्धा योद्धा आहे. तर आमच्या पथकाचं नाव त्यामुळे आम्ही Shikandi ठेवलेलं आहे.
तुम्ही या पथकात काय वाजवता, काय आवडतंय तुम्हाला?
मी पथकामध्ये ताशा वाजवते आणि बाकी सगळे ढोल वाजवतात. माझ्यासोबत अजून 3 लोक आहेत जे ताशा वाजवतात.
तर कसं वाटतंय, तुम्ही कोणाकडून शिकलात पहिलं तर हे सगळं?
आम्हाला नादब्रह्म ह्यांच्याकडून आम्हाला हे शिकवलं गेलेलं आहे.
टाइम मॅनेजमेंट कसं करता? कारण ढोलताशा पथक वाजवणं किंवा प्रॅक्टिस करणं पण इतकं सोपं नाहीये. खूप कमी दिवसात जास्त प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागते, कारण नवीन पथक आहे.
फार कठीण आहे सर्व टाईम मॅनेज करणं, पण जॉब सांभाळून आणि इतर सर्व गोष्टी सांभाळून आम्ही या गोष्टीसाठी टाईम देतो आहे आणि पूर्ण मनापासून सर्व गोष्टीला योगदान देतो आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये, खूप कमी दिवसात खरं तर तुमच्या पथकाची खूप जास्त चर्चा आहे. खूप जणांकडून तुम्हाला आता फोन कॉल्स यायला चालू झाले असतील, तर कुठल्या कुठल्या मंडळांसाठी वाजवणार आहात तुम्ही यावेळी?
ते सर्वात मोठं गुपित आहे, कारण लास्ट दिवशी तुम्हाला मिरवणुकीतच कळेल की आम्ही कोणासाठी वादन करणार आहोत. तरी सुद्धा आमची इच्छा अशी आहे की आम्ही जे मानाचे 5 गणपती आहेत आणि दगडूशेठ आहे, तर त्यांच्या मंडळासाठी जर आम्हाला संधी दिली वाजवण्याची तर ती खूप मोठी गोष्ट होईल आणि खऱ्या अर्थाने ह्या ढोल पथकाचं जे स्थापना झाली आहे तो पूर्ण होईल असं मला वाटतं.
तुम्ही आता 25 जणांची तुमची टीम आहे, मात्र ही टीम वाढवण्याची तुमची काही इच्छा आहे का किंवा असं काय?
आमचे प्रयत्न चालू आहेत आणि आमचा टीम अजूनही ओपन आहे. जर कोणाला कनेक्ट व्हायचं असेल, जसं आम्हाला हेल्पर्स लागतात किंवा बाकी सगळ्या गोष्टींसाठी लोक लागतात, तर त्यामुळे आम्हाला अजूनही लोकांची आवश्यकता आहे. मी आमच्या समाजातील खूप बाकीच्या लोकांनाही निवेदन करेल की जर कोणाला इंटरेस्ट असेल, Shikandi पथकामध्ये जॉईन होण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की मला संपर्क साधावा किंवा इन्स्टावरती Shikandi ढोल ताशा पथक या पेजला फॉलो करून तुम्ही तिथे मेसेज करावा.
ढोलताशा पथक सध्या पुण्यामध्ये खूप आहेत, पण तुमचं असं वेगळे पण काय असं वाटतं तुम्हाला?
सो बेसिकली जसं सांगितलं तसं Shikandi एक ट्रान्सजेंडर पथक आहे. ट्रान्सजेंडरमध्ये ट्रान्सजेंडर वुमेन आणि ट्रान्सजेंडर मेन दोन्ही पण घटक येतात. आणि बेसिकली जेव्हा पण आपण तृतीयपंथी हे नाव विचारतो तेव्हा लक्षात येतं की हे रस्त्यावरती भीक मागतात किंवा मग सेक्स वर्कमध्ये इंडल्ज आहेत किंवा मग ते डान्स आणि बाकीच्या प्रोग्राममध्ये दिसतात आपल्याला. परंतु हे उदरनिर्वाहाचे जुने तरीके सोडून नवीन पद्धतीने मेन स्ट्रीममध्ये कमवण्यासाठी आम्ही ह्या गोष्टीमध्ये पदार्पण केलं आहे. हे वेगळेपण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमचं वेगळेपण जरी असलं तरी पण समाजाने आम्हाला इन्क्लूड करून घ्यावं हे नेहमीच लोकांनी सांगितलेलं आहे. लोक करतात पण आहे, पण त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज फेल होतात. का? कारण की जर इथून नाही आलं तर ते होऊ शकत नाही. त्यांनी पण आम्ही त्यांच्यातले आहोत अशा पद्धतीने अकॉमोडेट केल्यामुळे आम्हाला एक कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट मिळाली. त्याच्यामुळे आम्हाला संध्याकाळी रोज असं वाटतं की इथे येऊन आम्ही वाजवतोय कधी आणि कधी आम्ही लोकांसमोर प्रेझेंट. बेसिकली कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट तयार करणं आणि इन्क्लुझिव्हिटी असणं हे फार महत्त्वाचं आहे. तर आमच्यामध्ये जरी वेगळेपण असलं तरी पण ह्यांच्यामध्ये सामावून घेण्याची जी शक्ती आहे ना, त्यामुळे आम्ही आज वर येतोय. आणि आम्ही लोकांना पण अपील करतो की तुम्ही जास्तीत जास्त मानधन देऊन आम्हाला तुमच्या इथे वाजवायला बोलवा, जेणेकरून आमच्यातले अजूनही काही लोक जे आहेत की जी रस्त्यावरती भीक मागतात किंवा मग ते सेक्सवर्कमध्ये आहेत, कदाचित ती ट्रेडिशनल पद्धत सोडून आज मेन स्ट्रीममध्ये येऊ शकतील. आणि कलाकार तर ट्रान्सजेंडर हा पहिले जन्मजातच असतो, परंतु ही एक वेगळी कला आहे, ही एक वेगळी संस्कृती आहे. आपण म्हणतो पुणे तिथे काय होणं, तर पुण्यामध्ये जर नवीन नवीन प्रकार दिसले तर हा एक नवीन प्रकार आहे. आणि बेसिकली लोकांकडे हे अपील आहे, केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे. तुम्ही थोडेसे खिसे हलवा, आम्ही नक्की येऊ तुमच्या इथे.
नक्कीच असं म्हणतात की पुण्यात जे पिकतं ते जगात विकतं, त्यामुळे तुमचं ढोलताशा पथक खूप चांगलं चालेल.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही किती दिवसांपासून आता प्रॅक्टिस चालू केली आणि रोजची किती प्रॅक्टिस करता?
आता या अगोदर सुद्धा मी वाजवलेलं आहे, पण ह्याचे Shikandi पथक हा माझ्यासाठी नवीन आहे. या अगोदर मी श्री गजराज, गजराज, एकता असे मिळून मला 7 वर्ष झालेली आहेत. हे माझे मित्रच आहे, या लोकांना सुद्धा मी ट्रेनिंग देण्यासाठी आलेलो आहे आता. आणि मला खूप छान वाटतं.
ट्रेनर पण आहेत आमचे, ट्रेनर देखील आहेत.
विशेष ज्यांनी आम्हाला शिकवलं त्यांचंही अनुभव.
येस.
तर आपल्या बरोबर सर सुद्धा आहेत. सर, तुमची खूप चर्चा आहे की तुम्ही खूप चांगलं शिकवलं, खूप कमी वेळ होता खरं तर तुमच्याकडे आणि लवकर सगळं शिकायचं होतं, तर तुमचा अनुभव कसा होता या सगळ्या?
आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम नादब्रह्मच्या इनिशिएटिव्हमधनं आम्ही आणत असतो. तर यावर्षी त्यांच्या थ्रू इनिशिएशन आमच्याकडे दाखवण्यात आलं आणि मग आम्ही ठरवलं की आपण यावेळेला काहीतरी वेगळं करूयात. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्पेन्स त्यांच्या हिशोबाने आणि आमच्याकडनंही चालले असतात. त्या ह्याच्यात यावेळेला मग it was a very fun experience की आम्हा लोकांना ह्यांच्यासोबत इंटरॅक्टही करायला मिळते आणि मग सोबत त्यांच्यासोबत नवीन काही गोष्टी आम्हालाही शिकायला मिळतात. जसं त्यांना वादन शिकायला मिळतंय, आम्हालाही काही नवीन गोष्टी शिकायला मिळतात त्याचबरोबर.
तुमचा या सगळ्यांबरोबरचा अनुभव तर तुम्ही सांगितलात, मात्र आव्हान काही वाटत होतं का?
नाही, आव्हान याचंच काही नाही. जसं नॉर्मल लोकांना तुम्हाला शिकवावं लागतं तसंच ह्यांनाही शिकवायला आम्हाला तेवढंच हे होतं. वेगळं ॲज सच काही आम्हाला कन्स्ट्रेंट नाही आलेलं त्यावेळेला.
तुम्हाला एक आता तुमचं नाव खूप घेतलं जात आहे, तुम्ही थोडक्यात गुरु आहात वादनाच्या बाबतीत यांचे, तर तुम्ही काय सांगाल जे आमचे प्रेक्षकही पाहतात किंवा आणखीन काही लोक जर जॉईन व्हायची त्यांना इच्छा असेल?
मी सगळ्यांना खरं तर हीच विनंती करेन की लक्ष्मी रोडला जेव्हा केव्हा ते सगळे येतील तेव्हा सगळ्यांनी मनभरून त्यांचा उत्स्फूर्त त्यांना त्यांना एनकरेज करायला सगळ्यांनी यावं, एवढीच माझ्या साईडनी मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन.
लक्ष्मी रोडचा विषय सरांनी काढला, याचा अर्थ लक्ष्मी रोड वाजवणार आहे एवढं तर कन्फर्म आहे. आणि लक्ष्मी रोड वाजवणं ही वादकांची खूप मोठी इच्छा असते, तर त्यासाठीची रिहर्सल किंवा काय सगळं कसं मॅनेजमेंट कसं असणार आहे तुमचं?
रिहर्सल तर चालू आहे, एक महिना झाला. मॅनेजमेंट अजून काम त्यावरती चालू आहे आणि स्वप्न तर आहे की लक्ष्मी रोडला वाजवायचं, तर बघूया यावर्षी लक्ष्मी रोड नक्कीच गाजवेल आम्ही.
तुम्हाला तुमच्यातला एखादा प्लस पॉइंट काय वाटतो जो इतर पथकांपेक्षा तुमच्यात काहीतरी वेगळ्या वेगळ्या कुठल्या चाली ठेके काही बसवलंय तुम्ही?
वेगळं असं काही नाही आहे, पण जसं आपण म्हणतो जे लोकांना अजून माहिती नाही, ट्रान्सजेंडरमध्ये दोन कॅटेगरीज असतात, जसं ट्रान्स वुमेन आणि ट्रान्स मेन. तर आमच्या पथकामध्ये दोन्हीही आहेत, ट्रान्स मेन पण आहेत, ट्रान्स वुमेन पण आहेत. ॲटलिस्ट त्यांना बघून तरी लोकांना कळेल की ट्रान्सजेंडर म्हणजे फक्त साडी घालणारे हिजडे नसतात, तर त्यामध्येही कॅटेगरी असते की ट्रान्स मेन्स असतात, ट्रान्स वुमेन्स असतात. तर तेही थोडंसं लोकांपर्यंत कळेल आणि तो एक वेगळा आगळा वेगळा म्हणजे हे असेल लोकांना.
तुमच्या सगळ्यांचं हे पहिलंच वर्ष आहे पथकाचं, गणपती बाप्पाकडे काही मागितलंय का या किंवा काही गोल सेट केलाय का या वर्षीसाठी, कुठे कुठे वाजवायचंय वगैरे?
बस माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला इक्वलिटी मिळावी आणि आम्हाला पण समाजमध्ये समान हक्क मिळावं हीच आमची इच्छा आहे. आणि आम्हाला असंच पुढे चांगल्या मार्गी आम्हाला सपोर्ट करावं आणि पुढे असंच आम्ही चालत राहावं. तुमचं साथ असेल तर आम्ही पुढे नक्कीच आम्ही पोहोचूया.
नक्कीच तुमच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. पहिलाच प्रयत्न आहे आणि खूप चांगला इनिशिएटिव्ह तुम्ही घेतलाय. माझ्याबरोबर Shikandi ढोलताशा पथकाचे हे सगळे वादक आहेत. प्रचंड उत्साह त्यांच्यामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय, कारण पहिलंच वर्ष आहे आणि जसं त्यांनी सांगितलं की यंदाच्या वर्षी अजून तरी त्यांनी गुपित ठेवलं की ते कोणकोणत्या मंडळांसाठी वाजवणार आहेत, पण अर्थात लक्ष्मी रोड वाजवणार आहेत याचा अर्थ अनेक प्रसिद्ध मंडळांसाठी ते यंदाच्या वर्षी वाजवणार आहेत. आता सुद्धा त्यांनी अनेक चांगल्या चांगल्या मंडळांसाठी आणि चांगल्या चांगल्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा ढोलताशाचं वादन केलंय. त्यामुळे हे ढोलताशा पथक पहिल्यांदाच पुण्याचं लक्ष्मी रोड गाजवण्यासाठी सज्ज झालंय. त्यामुळे सगळ्याच पुणेकरांना सुद्धा आता आस लागली असेल Shikandi ढोलताशा पथकाला बघायची. त्यामुळे आता आस आहे ती फक्त गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि गणपती बाप्पाचं आगमन जसं होईल तसं आपल्याला हे ढोलताशा पथक पुण्यातल्या अनेक रस्त्यांवरती अनेक मंडळांसाठी वादन करताना पाहायला मिळेल. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.